श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपौर्णिमा कधी आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे. गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीसची तारीख जी आहे ती आहे वीस जुलै रोजी, म्हणजेच शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे सहा वाजता पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी गुरुपौर्णिमा म्हणजे पौर्णिमा तिथी जी आहे ती संपणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गुरुपौर्णिमा हा पवित्र सण पौर्णिमेच्या दिवशीच साजरा केला जातो. हा सण आषाढ महिन्यामध्ये म्हणजेच काय तर जुलै किंवा मग ऑगस्ट महिन्यामध्ये येतो. तर यावर्षी तो एकवीस जुलै रोजी आलेला आहे. या दिवशी आपले गुरु असतील किंवा आपले शिक्षक असतील त्यांची पूजा केली जाते. आता आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्यांना कोणाला गुरु मानतो त्यांची आपण पूजा करायची आहे. शिक्षक किंवा आई वडील किंवा जो कोणी व्यक्ती आपल्याला शिकवत असतो, ज्याच्या प्रती आपल्याला आदर असतो किंवा आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींमध्ये जी व्यक्ती आपली सपोर्ट सिस्टम असते त्याला आपण गुरु म्हणू शकतो. असेच आपले गुरु जे आहेत ते स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील, असे आपण ज्या ज्या देवतांना मानतो त्या त्या देवतांचा हा दिवस असतो. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमा हा सण थोडक्यात काय की गुरूंची सेवा करण्याचा दिवस आहे. आता या दिवशी आपले जे शिक्षक असतील किंवा आपले जे आई वडील यांचा दिवस तर आहेच, परंतु आध्यात्मिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर आपण ज्या देवतेला मानतो त्या देवतेचा सुद्धा हा दिवस मानला जातो. त्यांच्या आशीर्वादाने आपण जे आयुष्य जगत असतो किंवा त्यांनी सांगितलेल्या तत्वांवरती आपण जगत असतो, तर अशा गुरूंची सुद्धा सेवा करण्याचा हा दिवस. म्हणजे आपण कोणाची सेवा करणार या दिवशी, तर आपले स्वामी समर्थ महाराज असतील किंवा मग गजानन महाराज किंवा मग आपण ज्या कोणत्या देवतेला मानतो त्या देवतेची आपल्याला सेवा करायची आहे. या दिवशी सेवा करण्याचं किंवा उपवास तापास के करण्याचे आध्यात्मिक फायदेसुद्धा आहेत आणि हे स्वतःच्या अंतर्मनाशी जोडलेले आहेत. आता मन आणि शरीरशुद्धीसाठी उपवास ही एक प्रभावी पद्धत मानली जाते. आपण उपवास करत असताना आपल्या पचन संस्थेला विश्रांती देतो, ज्यामुळे आपले शरीर शुद्ध होते आणि अशुद्धता दूर होते. ही प्रक्रिया आपल्या मनाला प्रतिकूल विचार आणि भावनांपासून मुक्त करण्यास मदत करून शांतता आणि स्पष्टता वाढवते. एखाद्याची आध्यात्मिक पद्धत जसं की ध्यान, प्रार्थना आणि जप आणि उपवासाने अधिक तीव्रता निर्माण होते आणि अधिक तीव्र ही सेवा जी आहे किंवा या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. आपण उपवास करत असताना आपल्या भावनिक आणि शारीरिक अवस्थांबद्दल अधिक जागरूकसुद्धा होतो.
अशा प्रकारे आध्यात्मिक सराव दरम्यान सुधारित एकाग्रता आणि लक्षसुद्धा करू शकतो. उपवासाद्वारे आपण आपल्या उच्च आत्म्यांशी अधिक चांगल्या प्रकारे संपर्क साधू शकतो आणि आपली आध्यात्मिक जाणीव विकसित करू शकतो. जेव्हा आपण अन्न आणि अल्कोहोलपासून परावृत्त करतो तेव्हा आपल्या आंतरिक आणि आपल्या आध्यात्मिक मागण्यांबद्दल अधिक जागरूक होतो. या व्यतिरिक्त उपवासाद्वारे आत्मनियंत्रण विकसित करून आपण आपल्या आध्यात्मिक उद्दिष्टांशी अधिक सुसंगत होऊ शकतो आणि आपल्या विचारांवर आणि वर्तनावर सुद्धा अधिक नियंत्रण आपण ठेवू शकतो. याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्या काही सेवा किंवा ज्या काही गोष्टी श्रद्धेने करू, भक्तीने करू, तर त्या गोष्टी आपल्यासाठी अधिक चांगल्या ठरत असतात आणि हे वर्ष जे आहे तर त्या संपूर्ण वर्षामध्ये त्याचा आपल्याला फायदा होत असतो. या दिवशी गुरूंचा दिवस असतो, त्याच्यामुळे गुरु आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपल्या महाराजांची आपण या दिवशी सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवा, जसं की स्वामी चरित्र सारामृत असेल, अकरा माळी जप असेल किंवा केंद्रामध्ये जाणं असेल, मठामध्ये जाणं असेल किंवा आरत्या करणं किंवा दिवसभरामध्ये ज्या काही सेवा करता येतील त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. जर मासिक धर्म असेल तर अशा वेळी आपण काय करू शकतो तर नामस्मरण करू शकतो. नामस्मरण ही सर्वात महत्त्वाची, सर्वात पवित्र आणि महाराजांना अत्यंत प्रिय अशी सेवा आहे. तर त्याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी नामस्मरण ही सेवा नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवसासाठी अगोदरपासूनच आपण काही सेवांना सुरुवात करतो. एकवीस दिवसांची सेवा असेल, अकरा दिवसांची सेवा असेल, सात दिवसांची सेवा असेल, तर त्या सेवेमध्ये आपण स्वामीचरित्र सारामृत, अकरा माळी जप, तारक मंत्र या सेवा पारायणामार्फत करू शकतो. म्हणजे सात दिवसांचं पारायण, अकरा दिवसांचं किंवा एकवीस दिवसांचं पारायणसुद्धा आपण करू शकतो. ते कसं करायचं, कधीपासून करायचं ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपण आपल्या गुरूंप्रती ऋणी राहण्या कारणाने किंवा ऋणी आहोत हे सांगण्यासाठी किंवा आपल्या गुरूंबद्दल प्रेम दाखवण्यासाठी आपण या कालावधीमध्ये गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकतो. आपल्या सर्वांना माहीत आहे गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला शक्य आहे तर ते या कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायणसुद्धा आपल्या घरामध्ये लावतात आणि या पारायणामार्फत आपल्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर होते आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. घरातील सर्वांवरती चांगले दिवस होत येतात. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.